जिजाऊ माँसाहेब व स्वामी विवेकानंद यांच्या जयंती दिनानिमित्त महापालिका मुख्यालयात त्यांच्या प्रतिमेस माहिती व जनसंपर्क विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या समयी उपस्थित माहिती व जनसंपर्क अधिकारी माधवी पोकळे, उपअभियंता श्याम सोनवणे तसेच इतर कर्मचारी वर्ग हे देखील उपस्थित प्रतिमेस पुष्पसमर्पण अर्पण करून अभिवादन केले. तदनंतर पारनाका कल्याण पश्चिम येथे असलेल्या स्वामी विवेकानंद त्यांच्या पुतळ्यास उपायुक्त संजय जाधव, माहिती व जनसंपर्क अधिकारी माधवी पोकळे तसेच त्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या समयी सौरभ कुलकर्णी, शंभू पंडित, सारंग केळकर, प्रवीण शहाणे, मिलिंद रेडे, संदीप पळणीटकर व इतर नागरिक उपस्थित होते. डोंबिवली येथील महापालिकेच्या जुना विभागीय कार्यालयाजवळील स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्यास प्रभागाच्या सह आयुक्त हेमा मुंबरकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी डोंबिवली विभागीय कार्यालयातील इतर कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News.